उत्तर सोलापूरच्या राजकारणात मंगळवारी रात्री मोठी हालचाल झाली. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी भाजपचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख यांना आणखी एक धक्का दिला आहे. शरद पवार गटाचे माजी नेते स्वर्गीय महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह सहा माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जुने विडी घरकुल येथील हे सर्व माजी नगरसेवक विजयकुमार देशमुखांच्या उत्तर विधानसभा मतदारसंघातील असून त्यांनी याआधी दोन हजार सतराच्या मनपा निवडणुकीत आणि विधानसभेच्या वेळी देशमुखांच्या विरोधात प्रचार केला होता. काही दिवसांपूर्वीच देशमुखांचे विरोधक असलेल्या नगरसेवकांना भाजपात आणून गोरेंनी देशमुखांना शह दिला होता. या नव्या प्रवेशामध्ये विठ्ठल कोटा, विनायक कोंड्याल, शशिकांत केंची, कुमुद अंकाराम, मीरा गुर्रम, अक्षय वाकसे, युवराज सरवदे आणि परशुराम भिसे यांचा समावेश आहे. दोन हजार सतराच्या मनपा निवडणुकीत या कोठे समर्थकांनी विडी घरकुल परिसरात देशमुख समर्थकांचा पराभव केला होता. त्यावेळी महेश कोठे यांच्या नेतृत्वाखाली हा गट सक्रिय होता. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महेश कोठे यांच्या निधनानंतर आता त्यांचा वारसा प्रथमेश कोठे यांनी स्वीकारला आहे. त्यांच्या गटाच्या भाजप प्रवेशामुळे आगामी मनपा निवडणुकीत भाजपच्या जागा वाढण्याची आणि कोठे बंधूंकडे संघटनाचे सूत्र अधिक दृढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपने उत्तर सोलापूर मतदारसंघात विजयकुमार देशमुखांना पर्याय निर्माण करण्याच्या दिशेनं पावलं टाकली आहेत, अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. प्रथमेश कोठे यांचा प्रवेश ही त्याच धोरणाची एक पायरी असल्याचं म्हटलं जात आहे.